श्री संत शंकर स्वामी महाराज यांची पायी दिंडी आळंदीकडे रवाना. वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील श्री संत शंकर स्वामी महाराज संस्थानची पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र शिवूर ते श्री क्षेत्र आळंदीसाठी प्रस्थान झाले. श्री संत शंकर स्वामी महाराज पायी दिंडी प्रमुख श्री ह भ प रामभाऊ महाराज मगर यांच्या अध्यक्षतेखाली निघाली. यावेळी संस्थानचे अध्यक्ष एकनाथराव जाधव, उपाध्यक्ष सारंगधर महाराज भोपळे, सचिव बबन तात्या जाधव, कार्याध्यक्ष पोपटराव जाधव, सुभाष जाधव, भास्कर जाधव, पत्रकार वाल्मिक जाधव, शिवाजी साळुंके, सुनील पैठणपगारे, नितीन चुडीवाल, दिंडी सोहळ्याचे उपाध्यक्ष राजाराम दादा निकम, गायनाचार्य एन डी काका मगर, विणेकरी कचरू पाटील, प्रभाकर अण्णा आढाव, भास्कर गुंजाळ, अशोक कदम, एटकर महाराज पाराळा, वारकरी भाविक उपस्थित होते. पहिल्या दिवसाचे अन्नदान पत्रकार सौरभ जाधव यांनी दिले. त्याबद्दल संस्थांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. हा पायी दिंडी सोहळा लोणी बुद्रुक, तळेगाव शनी, कोपरगाव बेट, रांजणगाव देशमुख, संगमनेर, डोळासणे, आळेफाटा, नारायणगाव, चाकण, चिखली, आळंदी असा दहा दिवस प्रवास करत रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा माऊली नामाचा जल्लोष करत दहा तारखेला आळंदीत पोहोचेल. नंतर सहा दिवस ज्ञानेश्वरी पारायण होईल, त्यानंतर परतीचा प्रवास होईल. India news twenty eight Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.